करंट अफेयर्स दोन हजार चोवीस. प्रश्न पहिला, पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवणारी पहिली भारतीय खेळाडू कोण ठरली? पहिला ऑप्शन आहे मोना अग्रवाल, अवनी लेखरा, प्रीती पाल, मनीषा नरवाल. याचं करेक्ट उत्तर आहे अवनी लेखरा. प्रश्न दुसरा, मनीष नरवालने पॅरिस ऑलिम्पिक पॅराऑलिम्पिक्स नेमबाजी टेन मीटर एअर पिस्तूल प्रकारात कोणत्या प्र पदकाची कमाई केली? प्रश्न ऑप्शन आहे कांस्य, सुवर्ण, रौप्य, वरीलपैकी एकही नाही. तर याचं करेक्ट उत्तर आहे रौप्य. प्रश्न तिसरा, पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्स क्रीडा प्रकारातील भारताचे पहिले पदक कोणी मिळवले? पहिला ऑप्शन आहे कार्लोस अल्कराज, मनीष नरवाल, प्रीती पाल, अवनी लेखरा. तर याचं करेक्ट उत्तर आहे प्रीती पाल. प्रश्न चौथा, मोना अग्रवाल यांनी नेमबाजीमध्ये कोणत्या पदकाची कमाई केली आहे? पहिला ऑप्शन आहे सुवर्ण, रौप्य, कांस्य, वरीलपैकी एकही नाही. तर याचं करेक्ट उत्तर आहे कांस्य. प्रश्न पाचवा, महिलांच्या शंभर मीटर शर्यतीत प्रीती पालने कोणत्या पदकाची कमाई केली? पहिला ऑप्शन आहे कांस्य, रौप्य, सुवर्ण, वरीलपैकी कोणतेही नाही. तर याचं करेक्ट उत्तर आहे कांस्य. प्रश्न सहावा, चीनच्या झोऊ जियाने ॲथलेटिक्स क्रीडामध्ये कोणते पदक जिंकले? पहिला ऑप्शन आहे सुवर्ण, कांस्य, रौप्य, वरीलपैकी एकही नाही. तर याचं करेक्ट उत्तर आहे सुवर्ण. प्रश्न सातवा, झारखंडचे माजी मुख्यमंत्री यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, ते कोण आहेत? हेमंत सोरेन, चंपई सोरेन, आकाश सोरेन, प्रकाश सोरेन. तर याचं करेक्ट उत्तर आहे चंपई सोरेन. प्रश्न आठवा, राज्यातील सर्व धर्माच्या मुलींचे विवाहाचे वय यापुढे एकवीस वर्ष असेल हा कायदा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, मध्य प्रदेश. याचे करेक्ट उत्तर आहे हिमाचल प्रदेश. जगातील पहिल्या दहा क्रमांकाच्या बंदरामध्ये कोणत्या बंदराचा समावेश होणार आहे? पहिला ऑप्शन आहे वाढवण, पालघर, ठाणे, हिराकुंड. तर याचं करेक्ट उत्तर आहे वाढवण. प्रश्न दहावा, राज्यात ऑगस्टमध्ये डेंग्यूमुळे सर्वाधिक सर्वाधिक मृत्यू कोणत्या जिल्ह्यात झाले आहेत? पहिला ऑप्शन आहे लातूर, रायगड, नाशिक, चौथा ऑप्शन आहे दोन आणि तीन. तर याचं करेक्ट उत्तर आहे चौथा ऑप्शन म्हणजेच रायगड आणि नाशिक. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.